मुंबई येथे जनहित फाउंडेशन संस्थेतर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. मुंबई येथील जनहित फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात शिरोळ येथील ज्येष्ठ पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. मुंबई दादर इथं अखिल भारतीय कीर्तन संस्थेच्या मांगल्य सभागृहात मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर माने यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले होते. डॉक्टर दगडू माने यांनी पत्रकारिता आणि लोकसेवेच्या कार्यात 3 दशकांहून अधिक काळ उत्कृष्ट काम केलं आहे. जनतेच्या हितासाठी चळवळीचा आवाज बनून त्यांनी केलेलं कार्य कौतुकास्पद असून गोरगरीब, उपेक्षित व वंचित घटकांना न्याय मिळावा यासाठी त्यांचा लढवय्या स्वभाव समाजाला प्रेरणादायी असल्यानं जनहित फाउंडेशननं डॉक्टर माने यांचा विशेष सन्मान केला. यावेळी सामाजिक चळवळीचे नेते संतोष आठवले, निवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी जनहित फाउंडेशन संस्था ही सामाजिक चळवळ गतिमान करीत असून संविधान आणि लोकशाही बळकट करण्यासाठी राज्यभर सुरू असलेल्या लढ्याला सर्वांनीच पाठबळ देण्याची गरज असल्याचं सांगून क्रांती घडवण्याचं सामर्थ्य असणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा सन्मान म्हणजे समाजाला भूषणावह असल्याचं सांगितलं. या समारंभास निवृत्त वरिष्ठ पोलीस अधिकारी अजित देशमुख, आकाशवाणीचे निवृत्त निवेदिका इंदुमती पेठे, डॉक्टर रुजुता ओमप्रकाश दुबे, राजेंद्र लकेश्री, मधुवंती पेठे, राजेंद्र प्रधान, संदीप माने पेंटर, दिवाण कोळी, अनिलराव लोंढे, निलेश देवमाने यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष उमेश जामसंडेकर, सचिव महेंद्र वाघमारे उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.